नमस्कार, मी नमो ड्रोन दिदी मनीषा ज्ञानेश्वर बराटे, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी की नमो ड्रोन दीदी योजना ने आज ऐसी सभी महिलाओं को नमो ड्रोन दीदी की पहचान दिलाकर ड्रोन पायलट बना दिया है।
मी नमो ड्रोन दीदी म्हणून प्रशिक्षण घेतलेलं.
एग्रीटेक से जुड़कर और नमो ड्रोन दीदी बनकर महिलाओं ने आज अपनी नई पहचान बनाई है। इससे न केवल उनके जीवन को एक नया कौशल प्राप्त हुआ है, बल्कि सामाजिक सम्मान के साथ साथ आर्थिक सशक्तिकरण भी तेजी से हुआ है।
माननीय पंतप्रधान मोदी यांनी चौकशी करावी की महाराष्ट्रातील नमो ड्रोन दिदींपर्यंत हे ड्रोन पोहोचलेत की नाही.
नारी शक्ति को विकसित भारत के संकल्प का सशक्त भागीदार बनाने पर भी देश अभूतपूर्व बल दे रहा है। इसी दिशा में नमो ड्रोन दीदी के माध्यम से मोदी जी ने आधुनिक खेती के विजन से वीमेन लेड डेवलपमेंट के विजन को जोड़ा।
हमारे एग्रीकल्चर के काम में ड्रोन की सेवाएं उपलब्ध हो, इसके लिए हम शुरुआत करेंगे. प्रारंभ हम पंद्रह हजार विमेन सेल्फ हेल्प ग्रुप के द्वारा ये ड्रोन की उड़ान का हम आरंभ कर रहे हैं.
एक ड्रोन वितरण वितरण करण्यात आलं, त्याचं हे सर्टिफिकेट आणि महिला सक्षमीकरणाचं त्यात मोठं त्यांनी सांगितलेलं, पण आज आमच्यापर्यंत ते ड्रोन आलेलंच नाही आहे. नेमकं ते ड्रोन आहे कुठं?
तुम्ही प्रशिक्षण घेतलं, तुम्ही एवढं शिकून आल्यात आणि तुम्ही ते ड्रोन आलाय म्हणतात, ते कुठं आहे ते ड्रोन? आम्हाला सगळ्या महिला असे प्रश्न विचारू राहिल्या.
आज नमो ड्रोन दीदियों के सपने भी आसमान छू रहे हैं और उनके ड्रोन भी। वीमेन लेड डेवलपमेंट, यही तो है मोदी जी की गारंटी।
महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्र शासनाच्या वतीने एक कृषी ड्रोन देण्याची स्कीम केंद्र शासनाने नुकतीच उर्वरक विभागाच्या वतीनं या ठिकाणी लॉन्च केलेली आहे आणि त्या स्कीमला नमो ड्रोन दिदी अशा पद्धतीने आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी त्याचं नाव नामकरण केलेलं आहे. या नमो ड्रोन दिदीमध्ये जवळपास पंधरा हजार ड्रोन देशामध्ये वितरण करण्याचं लक्ष आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी समोर ठेवलेलं आहे आणि बाराशे एकसष्ट करोड रुपये त्यावरती खर्च करण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतला असल्याचं आपल्याला मोदी साहेबांनी नुकतंच जाहीर केल्याचं आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. याच्यामध्ये ऐंशी टक्के अनुदान देऊन असंही म्हटलेलं आहे की पंधरा हजार रुपये प्रतिमाह या दिदींना त्या ठिकाणी अनुदान त्या ठिकाणी प्रतिमाह वेतन स्वरूपात दिल्या जाणार आहे आणि पंधरा गावांचं एक क्लस्टर निर्माण करून या दिदींना हा ड्रोन प्रशिक्षण दिल्याच्यानंतर तो प्रोग्राम यांना दिला जाणार होता आणि त्याच्यामार्फत यांच्या हाताला काम देऊन एक महिला सक्षमीकरणाचं व उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी हा कार्यक्रम हाती घेतलेला होता. आणि याच्यामध्ये ड्रोनच्या व माध्यमातून यांना प्रशिक्षण देऊन शेतामध्ये फवारणीचं काम असेल, मॅपिंगचं काम असेल आणि अन्य ड्रोनच्या माध्यमातून जे काही कामं देतात त्या पद्धतीचे सर्व कामं यांच्याकडून करून घेतल्या जाणार होते आणि यांच्या बचत गटांना त्या ठिकाणी सक्षम करून देशामधील माझी माय भगिनी महिला ज्या आहेत तर यांना सक्षम करण्याचं काम या माध्यमातून एक होणार होतं, असं या पद्धतीचं एक स्वप्न आहे. होणार होतं म्हणण्यापेक्षा होणार आहे. परंतु आज आपण महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये असलेल्या नेवासा तालुक्यातील घोडेगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि याच्यामध्ये मनीषा ज्ञानेश्वर बऱ्हाटे या नमो ड्रोन दिदीच्या सोबत आत्ता आपण या ठिकाणी बसलेलो आहोत आणि या दिदीला या ठिकाणी अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अशा पद्धतीचं ड्रोन वितरण केल्याचं प्रमाणपत्र एका मोठ्या कार्यक्रमात देण्यात आलेलं आहे. परंतु हा ड्रोन सध्या कुठे आहे याचा तपास आता ह्या दिदींनाच करावा लागत आहे, म्हणून त्यांनी आपल्याला संपर्क केल्याने त्यांनी आपल्याला हे त्यांचं प्रशिक्षण झाल्याचं केंद्रामार्फत प्रशिक्षण झालं, केंद्राचा याला प्रशिक्षणासाठी खर्चही झालेला आहे आणि हा खर्च देऊन यांना एक ड्रोन वितरित केला जात आहे अशा पद्धतीचा मोदी साहेबांचा एक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेला आहे आणि त्या ड्रोनच्या माध्यमातून यांच्या हाताला काम देऊन विविध महिलांना याच्यामध्ये सामावून घेऊन त्यांना एक रोजगार निर्मिती या ठिकाणी करण्याचं उद्दिष्ट केंद्राचं असताना आज रोजी या ज्या ड्रोन दिदी आपल्यासोबत आहेत मनीषा ज्ञानेश्वर बऱ्हाटे यांना ड्रोन प्राप्त झालेला नाही. त्यामुळं कुठेतरी त्यांच्या मनामध्ये हा संभ्रम निर्माण झालेला आहे की इतकी मोठी आदरणीय मोदी साहेबांनी स्कीम काढलेली असताना ह्या स्कीमचा ड्रोन नक्की आमच्यापर्यंत का आला नाही, मग याचा कुठं काही ड्रोन घोटाळा झाला किंवा कसे, याचा एक त्यांना संभ्रम आहे. त्यांच्या सांगण्यानुसार देश राज्यामध्ये तेरा महिलांना हे प्रशिक्षण दिलं गेलं आणि तेरा ठिकाणी हा ड्रोन जायला अपेक्षित होता. त्याची किंमत एका ड्रोनची जवळपास दहा लाख रुपये आहे, म्हणजे तेरा ड्रोनची किंमत एक कोटी तीस लाख रुपयाच्या जवळपास केंद्राकडून वितरित झालेले आहेत. आणि असं असताना या दिदींपर्यंत हा ड्रोन पोहोचलेला नाही. आपण टी व्हीच्या माध्यमातून आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो इतर राज्यांमध्ये जे जे ड्रोन यांना वितरित केलेले आहेत त्या ड्रोनचं काम सध्या सुरू झालेलं आहे आणि त्या माध्यमातून त्या महिला त्या ठिकाणी उद्योगाला लागलेल्या आहेत, त्यांच्या व्यवसायाला लागलेल्या आहेत. आणि आज मात्र यांच्याकडे काहीही नाही, म्हणून आज आपण या ड्रोन दिदीला या ठिकाणी भेटायला आलेलो आहोत. आपल्या
मी नमो ड्रोन दिदी म्हणून प्रशिक्षण घेतलेलं. मला वाटलं होतं मी नवीन काहीतरी करणार. तर आम्ही सातारा जिल्ह्यातील फलटण फलटणमध्ये वाठार निंबाळकर म्हणून येथे प्रशिक्षण घेतलं ड्रोन उडवण्याचं. तिथे आम्ही तेरा जणी होतो आणि ते आठ पंधरा दिवसाचं प्रशिक्षण झाल्याच्यानंतर आम्हाला हे सर्टिफिकेट, पायलटचं सर्टिफिकेट देण्यात आलं. आम्हाला घरचे विचारतायत, तुम्ही प्रशिक्षण घेऊन आले, जवळपास तुम्ही पंधरा पंधरा दिवस बाहेर राहिलेले, प्रशिक्षण घेऊन आलेले, मग तुमचं ड्रोन कुठं आहे? गटातल्या महिला विचारतायत की तुमचं ड्रोन कुठं आहे, अजून आलं नाही आहे का? मग आता आम्हाला प्रश्न पडला की नेमकं आमचं ड्रोन कुठं आहे? आम्हाला एवढं मोठं स्वप्न दाखवलं आहे की तुम्ही काहीतरी करू शकता याच्यातून, नवीन म्हणजे नाही का, नवीन काहीतरी करण्याचं तुम्हाला एक हे साधन आहे, हे तुम्हाला आम्ही दिलं आहे म्हणून. आणि महिला सक्षमीकरणाचं त्यात मोठं त्यांनी सांगितलेलं, पण आज आमच्यापर्यंत ते ड्रोन आलेलंच नाही आहे. नेमकं ते ड्रोन आहे कुठं? आता इतर राज्यांमध्ये पाहायला गेलं तर आता त्यांना ते ड्रोन भेटलेलं पण त्यांची कामं पण चालू झालेली आहे. माननीय पंतप्रधान मोदी यांनी चौकशी करावी की महाराष्ट्रातील नमो ड्रोन दिदींपर्यंत हे ड्रोन पोहोचलेत की नाही.
घोडेगाव तालुका नेवासा येथील मनीषा ज्ञानेश्वर बराटे या नमो ड्रोन दिदींना त्यांच्यापर्यंत केंद्र शासनाने जी काही नमो ड्रोन दिदी योजना राबवलेली आहे त्याचा ड्रोन यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. त्यांनी प्रशिक्षण वगैरे पूर्ण केलं आहे. त्यांची म्हणणं आहे की या नमो ड्रोन दिदीमध्ये नक्कीच काहीतरी घोटाळा झाला असण्याची शक्यता आहे आणि तेरा महिलांनी प्रशिक्षण घेतलं, एक कोटी तीस लाख रुपये त्याच्यावर केंद्राचे सर खर्च झालेले आहेत आणि मग मधल्या एजन्सीने ड्रोन या दिदींपर्यंत दिलेले नाहीत. आपण भाग नंबर एकमध्ये सुद्धा हे बघितलेलं आहे. आता भाग नंबर दोनमध्ये या बराटेताईंना आपण ऐकलेलं आहे. त्यामुळे या निमित्ताने आम्ही या नमो दिदींच्या वतीनं केंद्र शासनाला आणि आदरणीय मोदी साहेबांना विनंती करतो की आपण या नमो ड्रोन दिदीची योजनेचा महाराष्ट्रामध्ये झालेला जो काही खर्च आहे तर याची सखोल चौकशी करावी आणि या दिदींपर्यंत हा ड्रोन का पोहोचलेला नाही या घटनेची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ही घटना किंवा ही जी स्कीम आहे ह्या दिदींना समजणं गरजेचं आहे की हा ड्रोनचा मालकी हक्क नक्की कुणाचा आहे, की मधल्या एजन्सीनं हा ड्रोन दाबलेला आहे की अजून काही याच्यात एक कोटी तीस लाखाचा काही घोटाळा झालेला आहे, या सर्वांची उकल होणं गरजेचं आहे. म्हणून या निमित्ताने या दिदींच्या माध्यमातून आम्ही आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांना विनंती करतो की आपण या नमो ड्रीन ड्रोन दिदी योजनेचा सखोल अशा चौकशीचे या ठिकाणी आदेश द्यावेत आणि हे ड्रोन दिदी येईपर्यंत का पोहोचले नाहीत याची आपण चौकशी करावी. चला तर मित्र हो, आपण आता पाहूयात नमो ड्रोन दिदी हा ड्रोन नेमकं कुठे ठेवलेला आहे आणि त्याचं काय कार्य चालू आहे. आपण आत्ता सध्या आहोत घोडेगाव येथील झुआरी कंपनीच्या या जय किसान जंक्शनमध्ये आणि त्या जंक्शनमध्ये ठेवलेला आपण हा ड्रोन पाहत आहात. आपण ह्या दुकानदाराशीच वार्तालाप करूयात की त्यांचं काय म्हणणं आहे.
याला कधी करणार फवारायला, कधी करणार चालू?
हां, एक काय आलं ते आम्हाला त्याला कॅरी करायला तर आज चालू येतो तो, पण त्याला इकडे तिकडे आणायला गाडी नाही त्याला.
याला आम्हाला देता येईल का? राहुरीला देता येईल याला?
हम्म?
राहुरीला देता येईल? किती लिटरची कॅपॅसिटी
दहा लिटर.
आणि किती एकर स्प्रे होऊ शकतो याच्यात?
एक एक एकर ॲट अ टाइम एक एकर.
इथून बाहेर देता येईल का पण आपल्याला? काय एकर वगैरे काही?
अजून रेट फायनल नाही केले सर. तेच ना, गाडी आल्यावर त्या गाडीचं ॲव्हरेज वगैरे सगळं काय कॅल्क्युलेट करून त्याला आता.
Okay okay. हे कुठं मिळतो त्याचं हे तरी द्या राव आम्हाला.
काय
पण किंमत का दहा लाख म्हणल्यावर कोण घ्यायचं हो शेतकरी?
मोठे क्षेत्रावाले तीन ना
हां, हे स्प्रे कधी चालू करणार आहे म्हणजे मग आम्हाला हे काय राहील?
सीझनला होईल चालू ते.
हो, काय एकर त्याचं फवारणी राहील?
अजून रेट फायनल नाही केले सर.
शेतकऱ्यांना काय संदेश देता येईल याच्यातून आपल्याला?
त्याचा काय शेतकऱ्याचं कॉस्टिंग वाचल, प्रॉपर रिझल्ट येतील.
आणि याला जे काही मटेरियल वगैरे वापरणार आपण ते कोणतं नॅनो टेक्नॉलॉजीचं वापरणार की काही काय सर्वसाधारण वापरू शकतो आपण?
साधारणतः तुम्ही नाही नाही आता नॅनोमध्ये तुम्हाला फक्त फर्टिलायझर ग्रेड येते.
आपण आता जो समजा मला आता त्याच्यातून युरिया स्प्रे करायची,
मग नॅनो युरिया स्प्रे करता येतो ना, नॅनो रेग्युलर युरिया स्प्रे करता येणार.
रेग्युलर नाही मग नॅनोच.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड, आपलं फंगीसाइड वगैरे सगळं येत आहे ना, पी जी आर.
हां हां हां. मग शेतकऱ्यांना याच्यातून काय बेनिफिट काय राहील शेतकऱ्यांना सगळं?
बेनिफिट म्हणजे त्याचे रिझल्ट एकदम ॲक्युरेट राहणार. तुमचा जो टाईम आहे टाईम वाचणार, प्लस तुमचं लेबर कॉस्टिंग वाचल. आज तुम्हाला एक एकरसाठी साधारणतः दीडशे दोनशे लिटर पाणी कॅरी करावं लागतंय. यामध्ये तुम्हाला फक्त ते दहा लिटरमध्ये एक एकर स्प्रे होऊन जाईल तुमचा पूर्ण.
अजून एकरी द दर नाही ठरले आपण त्याचे.
नाही, एकरी अजून रेट नाही फायनल.
इथं कोण ऑपरेट करतं त्याला?
इथं मी प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचं.
प्रशिक्षण झालं. अरे, आमच्याकडे कधी येईल? राहुरी भागात काही होईल का उपलब्ध त्याची?
जर जास्त जर एरिया असता तर आपण उपलब्ध करून तिकडं.
ओके, धन्यवाद. या दुकानातील ड्रोनच्या बॉक्सवरती आपण पाहू शकतात कॉन्टॅक्ट पर्सनचं नाव आहे हे कानडे आणि ड्रोन दिदीचं नाव आहे मनीषा ज्ञानेश्वर बराटे. आणि अशा पद्धतीने हा ड्रोन जर या दुकानात आढळून येत असेल तर मग हीच कधी मोदी की गॅरंटी असा सवाल सध्या आमच्या या राज्यामधील तेरा नमो दिदी विचारत आहेत.